सौदी अरेबियाचं 25 अब्ज डॉलरच्या महत्त्वाकांक्षी स्वप्न अपेक्षेपेक्षा जास्त यशस्वी होत आहे का? ड्रायव्हरलेस तंत्रज्ञान खरंच वेगानं वाढणाऱ्या शहरी भागातील गोंधळाचं रूपांतर करू शकतं का? गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सने नुकतीच पुष्टी केली आहे की रियाद मेट्रोने 176 किलोमीटर्स ट्रॅकसह जगातील सर्वात लांब पूर्णपणे ड्रायव्हरलेस मेट्रो नेटवर्कचा जागतिक बेंचमार्क मोडला आहे. ही अभूतपूर्व कामगिरी, जी शुक्रवार 28 नोव्हेंबर 2025 रोजी जगभरात नोंदवली गेली, केवळ एक विक्रम नाही, हा रियादच्या शहरी गतिशीलतेतील एक मोठा बदल आहे आणि किंगडमचा विजन 2030साठी एक मोठी उपलब्धी आहे. ही प्रणाली, जी सहा एकात्मिक लाईन्सवर धावते आणि त्यात 85 स्टेशनचा समावेश आहे, ग्रेड ऑफ ॲटोमेशन 4 किंवा गुआफूर मॉडेल अंतर्गत कार्य करते. याचा अर्थ कॅबिनमध्ये मानवी हस्तक्षेप नसतानाच प्रत्येक हालचाल अद्ययावत केंद्रीकृत नियंत्रण केंद्राद्वारे व्यवस्थापित केली जाते. या टप्प्यांमुळे रियाद दुबई मेट्रोसारख्या पूर्वीच्या रेकॉर्डधारकांना मागे टाकून जागतिक वाहतूक तंत्रज्ञानाच्या अग्रभागी उभा राहिला आहे. 27 नोव्हेंबर 2024 रोजी या प्रकल्पाचं उद्घाटन झालं, ज्यामुळे एका नव्या युगाची सुरुवात झाली. हे सिद्ध झालं की मोठ्या प्रमाणात स्वयंचालित पायाभूत सुविधा आता स्वप्न नसून दैनंदिन वास्तविकता आहे. याचा तात्काळ परिणाम काय? वाहतुकीची कोंडी कमी होणे, पर्यावरणीय स्थिरतेकडे वाटचाल आणि रियादच्या वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येसाठी जीवनमानाची गुणवत्ता वाढवणे. हा या बातमीचा एक मिनिटाचा संक्षिप्त सारांश आहे.